नमस्कार, आपलं स्वागत आहे युवक आधार न्यूज ट्वेंटी फोरमध्ये. पनवेल महानगरपालिका निवडणूक वॉर्ड क्रमांक चौदा मधून केतन भगत यांचा जनसंवादावर भर. पनवेल महानगरपालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक चौदा मधून महाविकास आघाडीचे उमेदवार केतन भगत हे रिंगणात उतरले असून प्रचारादरम्यान ते नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. घराघरात जाऊन नागरिकांच्या समस्या समजून घेत निवडून आल्यानंतर त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या परिसरातील पाणी टंचाई, खुले गटारे, वाढता प्रॉपर्टी टॅक्स तसेच तरुणांसाठी रोजगाराच्या संधीचा अभाव या प्रमुख समस्या असल्याचं नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. या सर्व प्रश्नांवर ठोस उपाययोजना करून तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या अजेंड्यावर केतन भगत निवडणुकीला सामोरे जात आहेत. सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी अपेक्षित विकास कामे न केल्यानं नागरिकांमध्ये नाराजी असून याच कारणामुळे मतदारांचा कल केतन भगत यांच्या बाजूने वाढताना दिसत आहे. यावेळी बदल हवा अशी भावना मतदारांमधून व्यक्त होत असून केतन भगत यांना निवडून देण्याची तयारी नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
येणाऱ्या निवडणुकीत मी पंधरा तारखेला हे निवडणूक आहे, या पंधरा तारखेला निवडणुकीला सामोरे जात असताना हे माझे सुज्ञान आणि अज्ञान मतदारांना एक हात जोडून विनंती आहे की ते माझ्या नावाच्या समोरील शिट्टीचं बटन दाबून मला तुम्ही भरघोस मताने विजयी करा. मलाच नाही आहे तर माझ्या प्रभागातील चारही उमेदवार यांच्या समोरील शिट्टीचं बटन दाबून आम्हाला मताधिक्याने निवडून आणा आणि विकासाला गती द्या, हे मी आवाहन करतो आणि ते आव्हान मी स्वीकारून तुमचे जे जबाबदारी स्वीकारले आणि आव्हान स्वीकारतोय त्याचं मी पालन करेन. याच्यासाठी मला तुम्ही निवडून आणा, हेच माझी तुम्हा तुमच्यासोबत तुम्हाला विनंती करतो.
दादा, आता एक शेवटचा म्हणजे आता जो मेन जी इथल्या जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो टॅक्स संदर्भात. आता तो आव्याढव्या जो टॅक्स लावलेला आहे तो जर आपली सत्ता आली तर तो टॅक्स इथल्या नागरिकांना, येथील जनतेला तो माफ होईल का?
नक्कीच सर्वात मोठा प्रश्न भेडसावत आहे तो मालमत्ता कर, प्रॉपर्टी कर. हे फक्त गावातीलच नाही आहे तर शहरातील लोकांनाही हा प्रश्न टॅक्सचा भो भेडसावत आहेत. आता जेव्हा मी प्रचार करत असताना मला सर्वात प्रथम हा मुद्दा समोर येतोय का आमचा प्रॉपर्टी टॅक्स इतक्या प्रमाणात आलेला आहे, म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स आहे, मालमत्ता कर इतना इतका बोजा वाढलेला आहे, तो तुम्ही कसं समस्या त्याचा साधारण समस्याचा हल कसं करणार? तर मी त्यांना एकच सांगतो, मला तुम्ही जे जबाबदारी देणार आहेत त्यानुसार सर्वात प्रथम मी ज्या वेळेस महापालिकेत जाऊन जाणार त्यावेळेस सर्वप्रथम हे प्रॉपर्टी टॅक्स हे मुद्दा मी उचलणार. तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स कसं तुम्ही कमी कराल याच्यावर माझा जास्त भर असणार. प्रॉपर्टी टॅक्स हा बोजा आहे लावलेला, डबल प्रॉपर्टी टॅक्स डबल बोजा आहे. हा कोणाच सहन होत नाही आहे. आज तुम्ही बघाल, मी जेव्हा डोअर टू डोअर जातो तेव्हा तिथं समस्या आहेत आणि तिथं सांगतातच, पण तिथं मी ते लोक बघतोय, काही तर लोक असे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते ज्येष्ठ नागरिक राहतात, त्यांना हे प्रॉपर्टी टॅक्स भरता येतच नाही आहेत. ते जगतात कशावर? पेन्शनवर. त्या पेन्शनवर त्यांचं आरोग्य बघणार की हे प्रॉपर्टी टॅक्स भरणार, ही सर्वात मोठी समस्या आहे. हे जाणून घेतल्यानंतर मी त्यांना बघितलं, साहेब मला विचारतात, तुम्ही जर आम्ही निवडून दिलात तर मी तुम्हाला आम्ही तुम्हाला निवडून दिला तर तुम्ही सर्वप्रथम आम्हाला प्रॉपर्टी टॅक्सचा हा बोजा तुम्ही कमी करा, हेच आमची आम्ही तुम्हाला विनंती करतो. असे जेव्हा समस्या येतात मग त्यांना आवर्जून ते सांगतो, सर्वात प्रथम माझी लढाई ही प्रॉपर्टी टॅक्सवर असणार आहे. आम्ही सत्तेत नसतानाही रोडवर बसून खूप आंदोलने केलेत, खूप प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात खूप आंदोलनं केलेत, जाब खूप वेळेला विचारले आहेत, पण तिथं प्रशासन आहे, प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही लढाई लढत आहोत. जर तुम्ही आम्हाला शासन म्हणून बसवला तर नक्कीच प्रॉपर्टीचा बोजा आम्ही हा कमी करणार, लोकांचे प्रॉपर्टी टॅक्स हा कमी येईल असं आमचा ध्येय आणि धोरण असणार आहे आणि ते आम्ही करणारच.
सर, आता सध्याची परिस्थिती अशी आहे का प- पनवेलमध्ये पाण्याची टंचाई, अ, व्यवस्थित रस्ते नाही आहेत, ज्या आता याच्या गोष्टी झाल्या, रस्ते नाही आहेत, पाण्याची टंचाई ते येतच भागले आहे, तर याच्या संदर्भात काय म्हणू आपण विचार केलेला आहे?
उमेदवारी स्वीकारताना सर्वात प्रथम मी माझ्या गावातील सर्व लोकांचे जी जबाबदारी त्यांच्याकडून मी स्वीकारली, सर्वात प्रथम ही मूलभूत गरजा त्यांच्या भागवण्यासाठीही मी जबाबदारी स्वीकारली आहे. सर्वात मोठा प्रश्न हे पाण्याचा आहे. गावामध्ये पाणी टंचाई ही खूप प्रमाणात आहे. महिन्यातून तुम्ही तीस दिवस तीस दिवस बघितला तर त्याच्यातले फक्त वीस दिवस पाणी येतो, दहा दिवस पाणी येत नाही आहे. पाणी दहा दिवस येत नाही आहे, पण पाणी कधी कधी लोकांना एक तास येतो तर कधी कधी पाणी तेही येत नाही आहे, म्हणजे ते वीस दिवसात सुद्धा पाणी येत नाही आहे. आणि पाण्याविना जीवन नाही आहे, पाणी तर पाहिजेच आणि पाण्याची टंचाई ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम माझी लढाई जी असणार आहे, जर म जनतेमधून मी निवडून आलो तर सर्वप्रथम माझा हे जे धोरण आहे ते पाण्यावर, पाणी सर्वात पहिले प्रथम मिळायला पाहिजे. हा प्रश्न सर्वात पहिले मी महापालिकेत जाण्यानंतर मी ते मांडणार आणि पाणी हे मिळायलाच पाहिजे. हा प्रश्न सोडवण्याचा सर्वात जास्त वाटा माझा असणार आहे. नंतर
सर, प्रभाग चौदा मध्ये अ, जी महत्वाची अडचण आहे ती निवडून आल्यानंतर पहिल्यांदा कोणत्या अ, प- प- प्रश्न हाताळणार आहे?
प्रभागामध्ये मी आता प्रचार करत असताना मला खूप प्रमा प्रभा प्रमाणात अडचणी ज्या समोर आल्या लोकांकडून जे प्रचार करत असताना जे मला समस्या जाणवल्या, त्या समस्या सर्वात प्रथम आहे आपल्या इथे एक नागरीकरण आणि शहरीकरण दोन भाग आहेत. आम्ही दोन, हा माझा प्रभाग एक नागरीकरणाचा आणि शहरीकरण असे दोन विभागात येतो. मी नागरीकरण तर करण्याचा जर विचार केला तर या माझ्या प्रभागामध्ये पहिले प्रथम पाणी तर नाही आहेत, रस्ते तर नाही आहे, रस्त्यांची दुरावस्था आहे, खड्डे रस्ते आहेत पण खड्डे आहेत, जे पहिले पूर्वी केलेले कामं आहेत ते फेरो पेवर ब्लॉक आहेत ते वरती खाली तुटलेले आहेत, गटारे गटारे फुटलेले आहेत. म्हणजे आठ वर्ष जे शासन आहे, प्रशासन आहे, त्या प्रशासनाने लक्षही दिलं नाही आहे. तर हे अशा दुरावस्था असलेल्या मूलभूत गरजांवर जर शासन असेल, एक लोक लोकप्रतिनिधी असेल तर त्यामार्फत मी ती पूर्ण करण्याचं जरूर काम करेन आणि ते करणार करण्याचं माझं ध्येय आहे, धोरण आहे आणि ते मी पूर्ण करणारच.
सर, आता येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान आहे. मतदान कशा पद्धतीने लोकांनी करावे आणि येणाऱ्या कोणी विरोधी पक्ष असेल त्याचे कुठल्याही याला आमिष न करता आपल्या कशा पद्धतीने मतदान करावं ही अपेक्षा आहे आपल्याकडे.
सर्वप्रथम माझ्या अपोजिट जो उमेदवार आहे हो खूप धनगट आहे, पैशाने खूप मोठा आहे, पण तो पैशाने कसा मोठा आहे त्याची पूर्वस्थिती आम्हाला माहिती आहे. त्यांनी पैसे कसे कमवलेले आहेत, त्यांनी पैसे जे कमवले ते भ्रष्टाचाराने कमवलेले आहेत. गावात केलेला भ्रष्टाचार हा जग जाहीर आहे, हे सर्वांना माहिती आहे. त्याच्या विरुद्ध मी ही लढाई लढतोय. तो आतापर्यंत त्यांनी जे मी उमेदवारी मिळवण्याच्यासाठी त्यांनी जे जे प्रयत्न केलेत, म्हणजे माझ्या मतदारसंघातून लोकांना त्यांनी फिरण्यासाठी नेलेले आहेत, इथं ट्रिप करा तिथं ट्रिप करा असे नेलेत आणि त्याच्यातून असं दाखवून दिलेलं आहे की बघा मी एवढे लोकांना फिरायला नेलेत आणि त्यांच्या स्टेटसला मेसेज असं येतोय की ही बघा माझी पॉवर. तर ही पॉवर दाखवण्यासाठी त्यांना नेलेलं आहेत, विकासासाठी नेलेलं नाही आहे. त्यांच्याकडे कोणतं धोरण विकासाचं नाही आहे, हे त्यांचं धोरण आहे फक्त त्याची पॉवर दाखवण्याचे आहे, त्याचे पैशाची पॉवर आहे. त्याच्यानंतर त्यांनी खूप भ्रष्टाचार केलेला आहे, त्या भ्रष्टाचाराच्या जीवावर तो उभा आहे. आणि मला हे नागरिकांनी, सुज्ञ नागरिक माझ्या गावातले, मला जाणून आहे, माझ्या समाजकार्यावर विश्वास ठेवून मला ही जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी घेऊन मी पुढे जात आहे आणि या निवडणुकीला सामोरे जात आहे.
दादा, दोन हजार पंचवीस सव्वीसची आता ही निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अं, तुम्ही आता प्रचाराला सुरुवात तर खूप म्हणजे धूमधडाक्यात केलेली आहे. तुम्ही ज्यावेळी प्रचाराला जाता तेव्हा तेथील मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद असतो?
मी आता सुरुवात प्रचाराला झाल्यापासून आतापर्यंत वीस हजार लोकांना डोअर टू डोअर आतापर्यंत भेटलेलो आहे. माझा हा तीस हजार लोक लोकसंख्या असलेला मतदारसंघ असलेला लोकसंख्या आहे, प्रभाग आहे आणि आतापर्यंत मी डोअर टू डोअर वीस हजार लोकांना आतापर्यंत भेटलेलो आहे. त्यांच्या सर्वांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. जेव्हा आपण एखाद्याच्या दारात जातो तेव्हा आपल्याला समस्या समजते, पण आपण जर फोनवर समस्या घेतली तर आपल्याला समजत नाही, कोणी विचारते तर आपल्याला समजत नाही. जेव्हा आपण प्रत्यक्ष त्याच्या दारात जातो ना तेव्हा ते आपल्याला समस्या त्याची समजते की यांची काय समस्या आहे. जेव्हा मी शहरात जातो, आता इथं वाढती वसाहत आहे, वाढती वसाहतमध्ये लोकांना विरंगुळा नाही आहे.
त्यासाठी त्यांची पहिलं मागणी आहे की आम्हाला इथे गार्डन्स हवेत. त्यांची सर्वप्रथम मागणी आहे गार्डन्स. त्यांना गार्डन्स हवेत, त्यांना जॉगिंग ट्रॉक ट्रॅक हवा आहे. नंतर त्यांचा दुसरा मोठा प्रश्न अशी समस्या अशी आहे की त्यांना ट्रॅफिकचा त्यांना ट्रॅफिकला सामोरं जावं लागतंय. ते ट्रॅफिकचे सर्वात मोठी त्यांची समस्या आहे. तर हे समस्या जाणून त्यांना मी त्यांना मी आश्वासन न देता त्यांना मी सांगितलं, मी जबाबदारी स्वीकारलेली आहे म्हणून तुमच्या मी दारात आलेले आहे. मला तुम्ही ही जबाबदारी दिले, त्या अनुषंगाने मी तुम्हाला ही तुमचे जे समस्या आहेत ते नक्कीच मी पूर्ण करेन, हा ध्येय घेऊन मी तुमच्या समोर आलेले आहे. मी अशी मागणी करतोय.